हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. माझ्या सकाळची सुरुवात आहे ना इतकी बिझी असते, काय सांगू. ध्रुव जेव्हा स्कूलला जातो ना तेव्हाचं मला काहीच शूट करता येत नाही, कारण आहे ना तो स्कूलला जातो ना तेव्हा खूप आवरावर असते आणि लहान मुलांचं कसं असतं, ते ना लवकर उठत नाही, ऐकत नाही, खूप त्यांना लाडीगोडी लावावी लागते. मग त्यामुळे ना माझी सकाळ ना तशीच जाते, म्हणजे लवकर लवकर त्याचा टिफिन बनवायचा, लवकर लवकर त्याला रेडी करायचं आणि स्कूलला जाण्यासाठी टाटा बाय बाय करायचं आणि त्यातच माझा भरपूर असा वेळ होऊन निघून जात असतो. त्यामुळे ना मला ध्रुवचे ना म्हणजे तेव्हा तो स्कूलला जातो ना तेव्हा सकाळचं काही मला शूट करता येत नाही आणि तुमच्यासोबत शेअर करता येत नाही. आणि त्यानंतर आहे ना मग म्हणजे ना अगोदर आहे ना मी घरातली कामं आवरायच्या अगोदरच मला स्वयंपाकाचं प्रिपरेशन करावं लागतं, कारण अहोंना रिक्षावर जायचं असतं, त्यामुळे ते टिफिन घेऊन जातात. मग अगोदर मला ना त्यांचा टिफिन बनवावा लागतो मला या ठिकाणी. मग त्यामुळे ना मी लगेचच सकाळी सकाळी अगोदर स्वयंपाकाची तयारी करत असते. त्यामुळे इथे अगोदर आहे ना मी पोळ्या टाकून घेत असते. माझी सकाळची सुरुवात ना खूप बिझी असते, म्हणजे ना सकाळी ना स्वतःसाठी काही वेळच मिळत नाही मला अक्षरशः, म्हणजे लवकर लवकर प्रत्येक गोष्ट लवकर लवकर आवरावी लागते. आणि माझी पिल्लू आहे ना एका साईडला पिल्लूलाही सांभाळावं लागतं, कारण सकाळ झाली नाही की झोपेतून उठलं की तिचं म्हणणं आहे तू मला घे, म्हणजे ती ना माझ्या अवतीभोवतीच खेळत असते. त्यानंतर आहे ना दुपारच्या वेळेस मग ना मी म्हणजे अहोन ते गेले ना मग त्यानंतर आहे ना मी दुपारी माझे सगळे काही कामं आवरायला घेत असते. तरी ना ध्रुव पण स्कूलमधून येऊन जात असतो तोपर्यंत, आणि पिल्लूचं कसं असतं 12 वाजेपर्यंत मला तिचंच आवरता आवरत भरपूर असा वेळ होऊन जात असतो, कारण तिची अंघोळ वगैरे आणि त्यात ती झोपते. त्यामुळे ना माझा दिवसभर म्हणजे माझा माझा पूर्ण दिवस आहे ना तो सगळा हा कामांमध्येच जात असतो. आणि मला तर कधी कधी समजतच नाही की माझा दिवस पूर्ण कामांमध्ये कसा जातो. त्यामुळे ना ध्रुव गेल्यानंतर आहे ना मग मी आरामात कपडे वॉश करून घेते मस्त, आणि त्यानंतर स्वयंपाक करून घेत असते. आणि मग दुपारच्या वेळेस आहे ना मग काय ते भांडे उरतात ना ते दुपारी मी या ठिकाणी घासून घेत असते. आणि भांडे घासून झाल्यानंतर आहे ना मी अगोदर आहे ना एक साईडचा किचन कट्टा मस्तपैकी रिकामा करते, म्हणजे जास्त भांडे असले ना मला त्या साईडला ठेवता येतात. आणि त्यानंतर आहे ना छान असं मग किचन भांडे सगळं असं क्लीन करून घेत असते आणि मस्तपैकी ना बेसिंगही छान असं क्लीन करून घेत असते. म्हणजे दिवसभर मग मला काहीही काम या ठिकाणी करावं लागत नाही किचनमध्ये. जेवणही होऊन जातं, स्वयंपाकही होऊन जातो आणि सगळं काही छान असं क्लीन होऊन जात असतं. आणि अशा प्रकारे आवरल्यानंतर छान असा किचन दिसत असतो माझा. त्यानंतर आहे ना मग मी घरं पुसायला घेत असते. दुपार कसं निवांत असते, ध्रुव त्याचा त्याचा वर बसलेला असतो आणि पिल्लू तिची तिची झोपलेली असते. मग त्यावेळेस आहे ना मी सगळं घरं छान असे पुसून घेत असते. अगोदर हॉलपासून सुरुवात करते, हॉल, बेडरूम आणि मग किचन. छान असे घरं पुसून झाले की मग त्यानंतर आहे ना मी वॉशिंग एरिया क्लीन करायला घेत असते. वॉशिंग एरियामध्ये ना कपडे वगैरे धुते ना मी तर भरपूर असं सर्फचं ना घाण आहे ना ती जशी कोपऱ्यात जाऊन जाऊन बसत असते. इथे ना हे वेगळंच आहे. हे थोडीशी जाळी ना ती कोपऱ्यात पाहिजे होती, म्हणजे कसं सगळं पाणी असं व्यवस्थित जाळीमधून गेलं असतं. त्यानंतर आहे ना मग निवांत असं माझ्या झाडांना ना छान असं पाणी वगैरे देऊन देते. आणि त्यानंतर हे बघा, एवढूशा बॉटलमध्ये मी छान असा मनी प्लांट लावला आहे, पण ती बॉटल सध्या मला इतकी जास्त आवडते ना, कारण ती खूप छान दिसते आहे. तर ती प्लास्टिकची पण खूप छान दिसत होती. आणि तोपर्यंत ना आमच्या ध्रुवने ना माझ्यासाठी एक काम वाढवून ठेवलेलं होतं. सगळ्या गादीवर पूर्ण पाणी सांडून ठेवलेलं होतं. मग काय, ती गादी मला उन्हामध्ये ठेवावी लागली. आणि त्यानंतर आहे ना मस्तपैकी ना गुळाचा चहा केला. आता तुम्ही म्हणाल गुळाचा, हो, माझी ना साखरच संपून गेलेली होती. मग काय, साखर संपल्यानंतर आपल्याला आठवण येते ती गुळाच्या चहाची. मग या ठिकाणी ना मी मस्त असा गुळाचा चहा बनवला. खूप दिवसानंतर गुळाचा चहा पित होती पहिल्यांदा, खूप एक्सायटेड होती. आणि त्यानंतर आहे ना मस्त असं निवांत बसून आहे ना छान असा चहा घेतला. आणि त्यानंतर आहे ना माझी संध्याकाळ अशी काही असते. संध्याकाळी ना मला भाजी निवडायचं कामही करावं लागतं आणि सोबत सोबत ना ध्रुवची स्टडीही घ्यावी लागते. कारण आहे ना काही म्हणजे त्याचे जे काही बुक्स आहेत ना त्या कंप्लीट करायच्या असतात ना, तेव्हा मला त्याच्याजवळ बसून मग त्या कंप्लीट करून घ्याव्या लागतात त्याच्याकडनं. आणि मग संध्याकाळी छान असं घराला झाडू वगैरे मारून घेत असते. मस्तपैकी ना सगळं घर छान असं क्लीन झाडून वगैरे घेतलं ना की संध्याकाळी ना खूप छान वाटतं. संध्याकाळी माझं एक असतं, रोज संध्याकाळी छान असा झाडू वगैरे मारल्यानंतरच मग मी छान असं स्वयंपाकाला लागत असते. त्यानंतर रात्रीचा स्वयंपाक. रात्रीच्या स्वयंपाकात ना मला छान असं ना वालची भाजी बनवायची होती. मग मी या ठिकाणी छान अशी वाल नेसलेली होती. मग छान अशी साधी सिंपल अशी वालची भाजी या ठिकाणी मी बनवून घेतली. खूप सिंपल रेसिपी आहे. मस्तपैकी ना मी लसूण छान असे बारीक ठेचून घेत असते आणि तेल गरम झालं की त्यामध्ये बारीक ठेचलेला लसूण, जिरं, मोहरी आणि छान अशी लाल मिरची पावडर, म्हणजे मी डायरेक्ट तेलात टाकत नाही, म्हणजे कसं तेल तापलेलं असतं मग ते जळून जातं, त्यामुळे मग अगोदर वाल टाकते. वाल छान अशी तेलात कलचवली की मग त्यामध्ये लाल मिरची पावडर, काही बेसिक मसाले आपल्याला ॲड करायचे असेल आणि स्वादानुसार मीठ ते ॲड करून घेते. छान अशी भाजी टाकून घेते. आणि त्यानंतर इथे मी तुम्हाला परात यासाठी दाखवते की मी आजपासून ठरवलं आहे की मी परातीतच पीठ भिजणार. म्हणजे ना मी त्या प्लास्टिकच्या टोकऱ्यामध्ये पीठ भिजत होती ना, आई म्हणे जरा सवय पाड परातीमध्ये पीठ भिजायचं. आणि खरंच परातीमध्ये पीठ भिजायला मला खूप अवघड जातं, कारण गेले कित्येक वर्ष झाले मी ना त्या टोपल्यातच पीठ भिजते. मला लवकर लवकर त्यातच उरकतं. आणि ते तुम्ही बघू शकता किती पीठ माझ्याकडनं खाली सांडलं, कारण आहे ना मला परातीमध्ये व्यवस्थित पीठ मळताच येत नाही. त्यामुळे आजपासून ठरवलं आहे की सवय पाडण्यासाठी मी ना परातीमध्येच पीठ मळणार. त्यानंतर आहे ना छान असं पीठ मळून घेतलं आणि एका साईडला भाजी छान असं बारीक गॅसवर होत होती. म्हटलं चला भाजीलाही चेक करून घेऊया. भाजी ना मस्तपैकी छान अशी शिजलेली होती, थोडंसं बाकी होते. मग म्हटलं चला अजून थोडा वेळ होऊ देऊ. तोपर्यंत पीठ आहे ना छान असं मुरायला ठेवलेलं होतं. पीठ छान मुरलं ना तर पोळ्या खूप छान आणि मऊ आणि लुसलुशीत येत असतात.
तोपर्यंत काही भांडे होते ते या ठिकाणी लावून घेतले. आणि पिल्लू झोपल्यानंतरच मला रात्रीचा स्वयंपाक करता येतो, कारण ती ना खूप मधी मधी करते आणि खूप जास्त रडते संध्याकाळच्या वेळेस. त्यामुळे ना मग ती झोपल्यानंतर आहे ना माझे खूप लगबग असते की लवकर लवकर स्वयंपाक करायचा. त्यानंतर अर्धं पीठ आहे ना मी सकाळसाठी ना छान आत्ताच भिजून घेत असते, कारण सकाळी मला वेळ नसतो. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे सकाळी ना खूप जास्त गडबड असते माझी ध्रुवची स्कूलमुळे. त्यामुळे ना आत्ताच मी ना पीठ मळून घेते आणि अर्धं ते जसं तसं ठेवते, म्हणजे सकाळी उठलं नाही की त्याच्या पोळ्या मला टाकता येतात. त्यानंतर आहे ना या ठिकाणी संध्याकाळी छान असं पोळ्या करायला घेतल्या. तीनच पोळ्या या ठिकाणी मला करायच्या होत्या, कारण दुपारच्या तीन पोळ्या होत्या उरलेल्या, त्यामुळे. आणि पोळ्या तर काही टाकून देता येत नाही, कारण एवढं तर काही ते खराब होत नाही. असं नाही की ते परवाच्या होत्या, सकाळच्याच होत्या. त्यामुळे मग मी या ठिकाणी तीनच पोळ्या केल्या आणि तीन पोळ्या होत्या, त्यामुळे ते होऊन जाईल म्हटलं. आणि मग या ठिकाणी एक एक करून छान अशा पोळ्या करून घेतल्या आणि मऊ आणि लुसलुशीत पोळ्या येतात बरं का, जर आपण पीठ छान असं मळून मुरू दिलं तर. आणि मग या ठिकाणी छान असं पोळ्या करून घेतल्या. आणि ध्रुवचे नाही ते मधी मधीच चालू होतं, कारण त्याला लागलेली होती भूक. तो म्हणत होता, आई स्वयंपाक झाला का, झाला का? म्हटलं हो बाळा, शेवटचीच पोळी राहिली आहे, ती झाली की मग आपण बसू जेवायला. त्यानंतर छान असं पोळ्या ना कापडमध्ये गुंडाळून मी या ठिकाणी ठेवून देत असते. त्यानंतर आहे ना सारखं सारखं हात धुवायची मला एक खूप जास्त सवय आहे, कारण ना किचनमध्ये असली ना मी भरपूर वेळा हात धुवत असते. त्यानंतर स्वयंपाक झाला की अगोदर मी छान असं किचन क्लीन करून घेत असते. आणि मग मस्तपैकी सध्या ना ही रुटीन झालेली आहे की स्वयंपाक झाला की आरामात छान असं bigboss बघायचं आणि जेवणही करायचं. चला मग माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.